मी हॉकर संघटनेचा शहर अध्यक्ष संजय पवार बोलतोय. ऐका, आज आज अतिक्रमण येणारे आम्हाला कुणक लागलेली होती, त्यामुळं आम्ही हॉकर संघटनेच्या वतीनं सर्व मोती चौक ते पाचशे एक पाटी सर्व दुकाने बंद करून आम्ही आज मार्केटमध्ये आम्ही दीडशे दोनशे लोक जमलो होतो. बारा वाजता इथं अतिक्रमण आले. इकडं अतिक्रमण आल्यानंतर आम्ही इथं आलो. नंतर निकम साहेबांची आम्ही सविस्तर चर्चा केली की बाबा कसं काय आपलं ठरलं शुक्रवारी मिटिंग आहे, बापट साहेबांची आमची मिटिंग शुक्रवारी आहे, तुम्ही आज अचानक कसं काय आला? तर मिटिंगमध्ये आपलं जे ठरलं, कारण कमिटीची जी मिटिंग करायची होती ना हायकोर्टाच्या निर्देशानुसार मिटिंग करायची होती आठ जणांची, त्या आठ जण एक कमिटीत सदस्य आहेत, त्या सदस्यात तिथं ठरलं जातं हॉकर झोन कुठला, नो हॉकर झोन कुठला असं ठरलं जातं. ते करून ते नंतर पासिंगला द्यायचं असतं, नंतर ते नो हॉकर झोन होतो. मग तुम्ही अचानक आज कसं काय आला असं मी निकम साहेबांना विचारलं. ते म्हणले आम्हाला वर्ण साहेबांनी ऑर्डर सांगितली त्यामुळे आलो. त्यात त्यांचा काही दोष नाही, वर्ण ऑर्डर आली त्यांना यावं लागलं. ही चार पाच चार पाच लोकं जी कलेक्टर साहेबांना वगैरे जाऊन भेटतात त्यांना एवढं कळायला पाहिजे की त्यांचे धंदेसुद्धा आमच्यामुळेच होतात आणि त्यांची जी दुकानं आहेत, ही जी मोठे मोठे लोकं जे भेटतात त्यांच्या एकाही दुकानाला पार्किंग नाही आहे. त्यांचे जे गाळे आहेत ना असेच ओपन केलेले आहेत. त्यांचे कामगार पाच पाच कामगार, त्या पाच पाच कामगाराच्या पाच पाच गाड्या म्हणजे दहा गाड्या एका दुकानदाराच्या होतात. मग त्यांचं पार्किंग कुठं करतात? इथं रस्त्यावरच करतात. लो गिरायकाच्या लोकांना पार्किंग येणार कुठनं? तो जाऊ दे, तो प्रश्न ह्याचा झाला. तुम्ही नो हॉकर झोन करण्यापेक्षा नो पार्किंग करा ना. इथं पाठीमागच्या साईडला मो भरपूर जागा आहे, तिथं पार्किंगची मोठी इमारत करा, तिथं लोकांना पार्किंग करू द्या आणि लोकांना खरेदीला येऊ द्या. नाही तर आम्हाला योग्य ठिकाणी अशी जागा आम्हाला इथं बसायचं, आम्हाला योग्य आता लगेच उठून कसं आम्ही करायचं? तुम्ही म्हणा योग्य ठिकाणी अशी आम्हाला जागा असेल, सगळी सगळी एकशे ऐंशी लोक आहेत, आपल्या यादी सत्तर एक आहेत, फक्त बाकीची लोक आपण कुठे बी ॲडजस्ट करतो काय. पण ही जी आहे का नाही, नाही नाही ही आता इथं जर ही जमणार की अशा वेळेला जमते नाही, तुम्हाला माहिती आहे, अशा वेळेला जमते नाही.
तेच ना तुम्हाला म्हणले साहेबांनी पण परवा सांगितलं.
बरोबर.
तेच ना, मग काय विषय आहे? तर तुम्ही परवा पण म्हणलं लाईट आहे वरती आहे.
हो, ते आमची तयारी आहे.
आणि तुम्ही सगळे जर बसलाय तर गिरायक ऑटोमॅटिक तिकडे असं नाही म्हणत की तुम्ही लोक तर तिकडे येऊन बसल्यावर कारवाई एकही माणूस बसणार नाही.
हा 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 बस बस, हाच शब्द पाहिजे आम्हाला, हाच शब्द.
एकदा कारवाई केल्यानंतर तुम्ही स्वतःहून तिथं बसल्यानंतर तिथं कसं बसू ते त्या गाड्या पण नेऊन टाकतात.
जाऊ का? बरं आता बरं आता दुसरी हे दुकानदार लोक जी लोक पोट भारी करून ठेवतात त्याचं काय करायचं तुम्ही सांगा.
नाही नाही, ती तुम्ही त्याची कारवाई माझी ती वेगळ्या पद्धतीने.
आमची आम्ही सांगतो तुम्हाला, आम्हाला जी आमची जी खंत आहे तुम्हाला सांगतो.
मी तुमचं ते ऐकलं लोकांचं की हे लोक पैसे घेऊन बसले.
हां, हो, बसते बसवते बसवते कंपल्सरी.